कानेगावचे समस्त स सर्व गावकरी मंडळी तहसीलमध्ये आलेले आहात, त्याच्यासोबतच रेल्वे ऑफिसर आले होते. काय चर्चा झाली तुमची?
अ, जे रस्ता चालू आहे फुकटगाव रेल्वे ब्रिजचा जे प्रश्न आहे, अ, गेली दोन वर्ष पिचत पडलेला प्रश्न आहे. कानेगाव, ममदापूर, गणपूर, सुकी या गावाला नाहक त्रास भोगावा लागत आहे. रेल्वेच्या या चुकीच्या धोरणामुळे कानेगाव वा करवासियांना अ, या रस्त्याचा खूप त्रास झालेला आहे. तरी तहसील प्रशासन असेल, रेल्वे प्रशासन असेल, अ, म, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, यांना निवेदन देण्याकरता आम्ही आज सर्व गावकरी यांच्या वतीने अ, माननीय नायब तहसीलदार थारकर साहेबांची भेट घेऊन त्यांना अ, स्पॉट स्पॉटवर येऊन पंचनामा करण्याची मागणी केली. तसेच आमचा प्रश्न ताबडतोब मार्गी लावावा अशी विनंती केली. येत्या दोन दिवसामध्ये प्रश्न मार्गी लावण्यात येईल असा अ, आश्वासन माननीय नायब तहसीलदार थारकर साहेब यांनी आश्वासन दिले. तसेच रेल्वे प्रशासनाने सहकार्य करतो असा शब्द दिलेला आहे.